प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पोपटराव जेजुरकर हे गेल्या अनेक दिवसांपासून एक हाती व आक्रमक प्रचार करत असून त्यांनी विरोधकांना चांगलाच घाम फोडला आहे. सातत्यपूर्ण जनसंपर्क आणि थेट संवादामुळे प्रभागात त्यांचा ठसठशीत दबदबा निर्माण झाला आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी प्रभागात भव्य व जोरदार रॅली काढत मोठे शक्ती प्रदर्शन केले आहे. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून सर्वत्र जेजुरकर यांच्या विजयाच्या चर्चा रंगल्या आहेत. प्रचारादरम्यान मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादामुळे येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभागातील नागरिक मला मोठ्या देखील मतदान करतील असा ठाम विश्वास पोपटराव जेजुरकर यांनी व्यक्त केला आहे.
हे सगळं जनतेचं प्रेम आहे. कारण तुम्ही पाहिलं असं सभेला गर्दी इतकी झाली का मला अपेक्षा नव्हती एवढी गर्दी होणार, कारण मी एकटा उमेदवार आहे आणि समोर चार चार उमेदवार आहे. त्यांच्या चार चार उमेदवारांची जी गर्दी होती त्याच्यापेक्षा माझ्या याच्यात जास्त गर्दी झाली. त्याला कारण एका लोकांचं प्रेम, नागरिकांनी इतकं भरभरून प्रेम केलं आपल्यावर, याच्यातच आपला विजय झाल्यासारखं वाटतं.
साधारण अं, आता जर बघितलं की अं, तुम्ही तीन मतदान जनतेला कसं आव्हान केलं की एक मतदान मला करा आणि तीन अं, तीन उमेदवारांसाठी काय सांगितलं मग?
त्या जनतेला सांगितलं तीन उमेदवार तुम्ही तुमच्या पर्यंत कोणालाही द्या, मला फक्त एक मतदान करा. माझं राष्ट्रवादीचं एकच घड्याळ आहे, त्या पहिल्याच मशीनमध्ये व्हाईट कलरच्या मशीनमध्ये एकच घड्याळाचं चिन्ह आहे तीन नंबरला. त्याच्यावर
तर साडेपाच वाजता प्रचार संपला.
जनतेने जसा आता उत्स्फूर्त परिसर मला प्रतिसाद दिला तसाच मतदानाच्या रूपातून प्रतिसाद द्यावा हीच नम्र विनंती आहे सर्वांना.
तसेच प्रचार कार्यालय
मी निवडून आल्या आल्या पहिले जर काम काम करेल तर पहिले उड्डाण पुलाचं काम करेल, हे मी जनतेला दिलेला हा शब्द आहे आणि मला समीर भाऊंनी दिलेला शब्द आहे. समीर भाऊ स्वतः बोलले हे फक्त तुम्ही निवडून या आणि नागरिकांना त्यांनी सांगितलं यांना निवडून आणा, काम करायची जी पद्धत आहे ती माझ्या पद्धतीने करा. समीर भाऊचं काम तुम्ही बघितलंय खासदार असताना, त्या मोठमोठे प्रोजेक्ट आहेत. तसा हा अशोकनगर करता एक मोठा प्रोजेक्ट असेल जो सगळ्या अशोकनगरचा चेहरा मोहरा बदलून टाकेल, ते काम पहिले चालू निवडून आल्या.
मग या रॅलीमध्ये
कारण प्रत्येक ठिकाणी गेलो की इतकं अंशवान करत होते आणि तो जे प्रेम भेटत होतं त्यातून हा एक वाटत होतं आणि नागरिकांना एक सर्वसाधारण नगरसेवकाची गरज आहे आणि त्यांच्या मनातली इच्छा ही पूर्ण होणार आहे असं वाटतं.
पंधरा तारखेबाबत काय सांगाल? पंधरा जानेवारीला मतदान आहे.
पंधरा जानेवारीला मतदान आहे, मतदानाच्या दिवशी तुम्ही बघा तर राष्ट्रवादीच्या घड्याळाला, कारण सर्व नागरिकांना फक्त एक मत माझ्यासाठी द्यायचं आहे, बाकी तीन मत त्यांच्या मनात येईल तिकडे द्यायची. त्यामुळे मला भरभरून प्रतिसाद आहे. नागरिक म्हणतात का विकासाला मत द्यायचं आहे आणि एक मतासाठी आम्ही बांधील आहे तुमच्या, बाकी तीन मताचा आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ.
प्रभागाचे
कारण खरोखर आहे, एक महिन्यापासून जे माझे ज्येष्ठ माझ्या वयाने मोठे, काही वयाने लहान आहे, ते सर्व इतकं मेहनत घेत आहे, नातेवाईक आहे, मित्रपरिवार आहे, एवढं मेहनत घेत आहे की काही लिमिट नाही त्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं का ते त्यांचे सर्व काम धंदे बंद करून आणि माझ्यासाठी इथं जीवाचं रान करू राहिले. तर मी त्यांचे सगळ्यांचे खूप धन्यवाद मानतो. आणि मला त्यां जर मी निवडून येईल तर त्यांच्याच मुळे निवडून येणार.
Lokshastra News Bunty Adhav, Satpur.